नमस्कार. खारी बनवण्याची एकदम सोपी पद्धत. 1 कप मैदा घ्यायचा, त्याच्यात असा वरतून आपल्याला थोडासा क्रश करून ओवा टाकायचा, चवीपुरतं मीठ, वरतून एक उबळी तेल टाकायचं, हातानं असं मिसळून घ्यायचं. त्यात मिसळताना असं मुठ्ठी करून बघायची आपलं तेल व्यवस्थित यात पडलं आहे का म्हणून. हे बघा, अशा हाताला मुठ्ठी झाली की तेल व्यवस्थित पडलं आहे आणि मिक्स पण झालं आहे. आता यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असा उंडा लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ बघताना लाईक, सबस्क्राईब जर व्हिडिओ आवडला तर करा. असं आपल्याला हे उंडा आता असा घट्ट लावून घ्यायचा आहे. असा उंडा लावून झाला की आपल्याला याच्यावरतून थोडंसं तेल टाकून याच्यावर 15 मिनटं आपल्याला या उंड्याला झाकून ठेवायचं आहे. तेल टाकून ठेवलं तर तसं हे होत नाही. असं तेल टाकायचं थोडंसं, मग एक ताट झाकून त्याच्यावर ठेवून द्यायचं 15 मिनटासाठी. 15 मिनटं आपलं पीठ रेस्ट करेपर्यंत आपण त्याला लावायसाठी आपल्याला अलग तुपाचं आपल्याला हे मोयन तयार करायचं आहे. त्यात 2-3 चमच मैदा टाकायचा, 2-3 चमच आपलं तूप टाकायचं आणि खारीच्या आतमध्ये लावायला आपलं हे मोईन तयार झालं आहे. असं छानसं असं असं फिरवून घ्यायचं छान असं, म्हणजे तूप आणि पीठ असं व्यवस्थित गाठा नाही होतील याची काळजी घ्यायची. आता 15 मिनटं आपलं पीठ असं मस्त छान मुरलं आहे. आता लगेच आपल्याला याला पोळ्या लाटायला घ्यायच्या अशा गोल गोल एकदम पातळ आपल्याला अशा ह्या पोळ्या लाटायच्या या पिठाच्या. पातळ म्हणजे इकडचा उजेड तिकडं दिसला पाहिजेत अशी एकदम पातळ आपल्याला पोळी लाटायची आहे. आपल्याला अशा ह्या 2 ते 3 पोळ्या लाटून घ्यायच्या.
हे बघा, मी किती पातळ अशी मस्त ह्या पोळ्या लाटल्या आहे. अशाच पोळ्या पातळ लाटायच्या. आता आपल्याला याच्यावरून जे आपण तुपापासून ते मोईन तयार केलं होतं ते याच्यावरतून आता आपल्याला थोडं थोडं करून लावायचं आहे. असं एका बोटाच्या सहाय्यानं आपल्याला पूर्ण पोळीला असं हे तूप लावून घ्यायचं आहे, असं कडेनं छान असं. वरतून थोडंसं मैदा छिडकायचा आणि वरतून ही पोळी टाकून द्यायची. वरतून ही पोळी अशी जोडल्यानंतर पुन्हा त्याच्यावरतून आपल्याला हे तूप लावायचं आहे. आणि तिसरी पोळी आपल्याला याच्यावरतून जोडायची आहे अशीच. तिसरी पोळी आपल्याला याच्यावरतून जोडली की या तिसऱ्या पोळीला पण वरतून आपल्याला ते तूप लावायचं आहे. म्हणजे आपल्या ह्या भरपूर लेच्या आपल्या खारी बनून तयार होतात. वरच्या पोळीला तूप लावून झालं की आपल्याला व्यवस्थित अशी ही घडी पाडायची आपल्याला आता या पोळीची. वरून थोडासा मैदा छिडकायचा आणि व्यवस्थित अशा हातात पकडून आपल्याला घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर वरतून तूप लावायचं, त्याच्यावरून थोडा मैदा टाकायचा, दुसरी घडी त्याच्यावरतून ठेवायची आणि त्याच्यावरतून तूप टाकायचं थोडंसं. आणि अशी छान अशी घडी आपल्याला करून घ्यायची या पूर्ण तिन्ही पोळ्याची आपल्याला. हे बघा, अशी त्रिकोणी ही घडी घातल्यानंतर आपल्याला असं थोडंसं दाबून घ्यायची काटं आणि आता अशा शेपमध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, मोठी चौकोनीच, जशी तुम्हाला हवी असेल तशी लाटून घ्यायची. जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही अशी झाली पाहिजे.
बघा, मी छान अशी आता ही पोळी लाटून घेतली आहे. आता आपल्याला याला एका चाकूच्या साहाय्यानं आपल्याला याच्या आडव्या उभ्या रेषा पाडून घ्यायच्या. आता थोड्या थोड्या अंतरानं आपल्याला अशा आपल्याला आता हे बघा, अशा ह्या लेअर दिसतात याच्या. जास्त जाड जर ठेवली तर अजून दिसतात. मी थोडंसं पातळच ठेवली. तेल गरम केलं कढईत, एकदम लो गॅसवर आपल्याला ह्या खाऱ्या तळून घ्यायच्या. जास्त तेल गरम असलं तर लवकर खारीची वरची परत लवकर भाजल्या जाते, याच्यामुळे जास्त गरम तेलात टाकायच्या नाही, एकदम मध्यम तेलात गरम असलं त्यातच टाकायच्या, सोडून द्यायच्या. आता या आपोआप आपल्या भाजून अशा वरती आल्या की आपल्याला ह्या परत परत करायच्या, परत परत करायच्या. मी एकदम कमी तेल घेतले, कारण की मला जास्त नाही बनवायच्या, थोड्याच बनवायच्या, म्हणून मी एकदम कमी तेल घेतले. तुम्हाला वाटलं तर जास्त तेल टाकूनही तुम्ही लगेच लवकर तळून घेऊ शकता जर जास्त बनवल्या तर. हे बघा, हलक्या अशा आपल्याला ह्या रंग बदलेपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरच या अशा आपल्याला तळून घ्यायच्या. हे बघा, छान असा याला कलर आला आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा.